कांद्याचे भाव वाढताच अज्ञात इसमाने कांद्याच्या ढीगमध्ये टाकले रासायनिक खत. गुढे येथील घटना. शेतकरी विविध संकटांना सामना करत असताना कांद्याची निर्यात बंदी झाल्याने कांद्याच्या भावात मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याने भडगाव शेतकी संघाचे संचालक गोविंदा एकनाथ माळी यांनी कांदा चाळमध्ये जवळपास 25 टन कांदा साठवून ठेवला होता. भाव वाढताच माथेफिरू व सैतानी वृत्तीच्या लोकांनी कांद्यात रासायनिक खत किंवा ॲसिड टाकून कांदा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. या कारणाने जवळपास संपूर्ण कांदा कुजला आहे. या संदर्भात अज्ञात व्यक्तीविरुद्ध भडगाव पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद झाली असून शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने कांद्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं. बुधवारी शेतकरी कांदा चाळची पाहणी करत असताना हा प्रकार लक्षात आला. आजच्या भावानुसार शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनास्थळी तलाठी संजय सोनवणे यांनी स्पॉट पंचनामा केला असून पुढील तपास हवालदार पांडुरंग सोनवणे करीत आहेत. Satish Patil, Divya Maharashtra news, Bhadgaon.
शेतकरी गोविंद एकनाथ माळी. कांदा चाळ साठवण केली होती 2 महिन्यापासून उन्हाळ्यात पाणी भरून, तर 2 चाळीमधून एक चाळीचं पूर्ण खाक झालं. युरिया टाकून कोणी अज्ञात व्यक्तीने खराब करून टाकला. मी शेतकरी, मला शासनाकडून भरपाई मिळावी यासाठी विनंती आहे.